तर बघा मंडळी, ही मायाळूची पाने आहेत. मायाळू नावाचं झाड आहे, म्हणजे वेल असतो बघा, लालसर वेल असतो असा. बघा असा लालसर वेल असतो आणि त्याला बघा असं बघा असा वेल असतो आणि त्याला अशी पाने येते बघा. ही पाने आहेत मायाळूची. ह्या मायाळूच्या पानाचं भजी एकदम मस्त होतं खायला, एकदम भारी. मग ते मायाळूच्या पानं आता आपण काढूया. बघा जास्त मोठी नाही, अशी अशा मिडियम साईजची घ्यायची तर म्हणजे आपल्याला भजी तळायला येत ना ते बरोबर तळता येतील. जास्त मोठी नाही घ्यायची, अशी घ्यायची मध्यम. तर बघा आपण 20 एक पानं काढले, ते एवढी पानं आपल्याला भरपूर झाले. तर तिथंच बाजूला गुलाबाचं झाड होतं, मग गुलाबाची फुलं काढली गीतासाठी. आता गीता बनवणार मायाळूच्या पानाची भजी. पहिल्यांदा चण्याचं पीठ घ्यायचं, म्हणजे बेसन, थोडंसं जिरं, हळद, चटणी, मीठ, कोथिंबीर. कोथिंबीर एकदम बारीक करून घ्यायची. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं, त्यामध्ये लागेल असं पाणी टाकायचं. मग आपलं चांगलं पीठ तयार करून झालं ना, चांगलं मिक्स करून झालं. मग आपले मायाळूची पानं चांगले स्वच्छ धुवून आणले ते आपण. आता हे पानं ह्याच्यामध्ये मिक्स करायची, उलटं पालटं करायचं दोन्ही बाजून. मग आपलं तेल तापले चांगलं, आता ह्याच्यामध्ये सोडायचं. मग आपल्या आता मायाळूच्या पानाचे भजी तयार आहेत. तरी मग आपले भजी तयार करून झालेत. हे मायाळूचे भजी, मध्ये मायाळूचं पान आहे, दोन्ही बाजूला त्या आपल्या बेसनच्या पिठाचा म्हणजे थर आहे, त्यामध्ये आपण बुडून गेलं. एकदम खायला एकदम भारी लागतं, एकदम मस्त, एकदम कुरकुरीत, एकदम भारी लागतं खायला, एक नंबर आहे. तर मंडळी तुम्हाला हे मायाळूचे भजी कसे वाटले हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.